नमस्कार, mazi bhatkanti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण आलोय फॅमिली ट्रेकसाठी. शिंगणापूर घाटामध्ये असलेले हे डोंगर, या डोंगरामध्ये करतोय आपण ट्रेक. बघू शकता आमच्याबरोबर हा अथांग. अथांग, सांग ट्रेक कसा करणार, बोल काहीतरी.
ए मैत्री सही बोलू दे की. अरे देवा.
आपण या ठिकाणी ट्रेकिंग करत करत बरंच वर आलो.
आणि टोकवर चढायचं आणि परत खाली यायचं. परत गाडी घेऊन जायचं.
ए, पोरींनो.
या ठिकाणी आपण ही छोटी भटकंती
चला खाली जाऊ.
पुरी करतोय.
खाली जाऊ ना, चला खाली जाऊ.
बघू शकता आपण.
आयडिया. मला खूप.